पुणे नाशिक हायवेला एक भयानक असा सकाळी अपघात घडलेला आहे. आठपेक्षा जास्त लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. प्रवासी जीप मध्ये पाठीमाग आयशर आणि पुढं एस टी या दोन्ही वाहनांमध्ये भुगा झाला, चक्काचूर झाला त्या मॅक्सिमो गाडीचा. त्याच्यामध्ये अनेक लोक मृत झालेली आहे. आपल्या तालुक्यातील काही लोक आहेत. तर आपल्या सोबत आहे जे प्रत्यक्षदर्शी सूरज भाऊ वाजगे. काय सांगताय,
अ, संदीप भाऊ, नारायणगावमध्ये मुक्ताई ढाब्याच्या जवळ अ, आज इतका गंभीर अपघात झाला की अ, नारायणगावला येणारी जी मॅक्झिमो गाडी तिला मागून आयशर चालकाने इतकी जोरदार धडक दिली. तो आयशर आयशरने मागून धडक दिल्यामुळे ती मॅक्झिमो गाडी पुढे एस टीला जोरदार ठोकली आणि तिच्या मधल्यामध्ये असं फुटबॉल झाल्यासारखं त्या गाडीची अवस्था झाली. आणि आपण पाहतो की त्या गाडीतले जवळ म्हणजे आता प्रत्यक्षदर्शी खरं तर माहिती मिळते. आता आम्ही सरकारी दवाखान्यात पण चाललोय, सात आठ जण त्याच्यात एक्सपायर झाल्याचं कळतं, त्याच्यात एक लहान बाळाचा पण समावेश आहे. फार अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना आपल्या जुन्नर तालुक्यात घडली आहे. राजगुरुनगरचे पण काही लोक त्याच्यात आहेत, कांदळी गावचे आपल्या जुन्नर तालुक्यातील कांदळी गावातील आणि परिसरातील अनेक लोक त्याच्यात आहेत. आणि मॅक्स केअर हॉस्पिटलला इथं गंभीर जखमी झाले, त्यांच्यावर इथं उपचार चालू आहे. काही पुढील उपचारासाठी डॉक्टरांनाच आम्ही सांगितलंय की इथं आमदार साहेब पण येऊन गेले, अनेक तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील, बाकीचे नेते मंडळी पण या ठिकाणी भेट देऊन गेले. सगळ्यांनी डॉक्टरांना एकच सांगितलंय की जे गंभीर जखमी आहेत त्यांना पहिले तुम्ही स्टेबल करा, ज्यांना पुढे शिफ्ट करायचं लगेच शिफ्ट करण्याची घाई करू नका, पहिले त्यांना स्टेबल करा, नंतर त्यांना पुढे पुण्याला भोसरीला कुठे शिफ्ट करायचं ते करा, पण पहिले प्राथमिक उपचार आणि त्यांना इथं स्टेबल करण्याचं पहिलं काम केलं पाहिजे. आपण पाहतो की कुटुंबियाचा इथं किती आक्रोश आहे, इथं सगळं जुन्नर तालुक्यातील अख्खा जुन्नर तालुका इथं धावून आलाय. कांदळी गावचा आपण पाहतो की नातेवाईकांचा किती आक्रोश आहे आणि फार वाईट दुर्दैवी आणि खूप वाईट घटना घडली. कारण त्याच्यात आता एक आम्ही महिलेची अवस्था पाहिली, त्याच्यात एक महिला आहे, तिला माहीत पण नाही तिचं लहान बाळ गेलंय. याच्यासारखी दुर्दैवी आणि वाईट अवस्था काय असू शकते. लहान बाळाची बॉडी तिकडे सरकारी दवाखान्यात फार म्हणजे खूपच छोटं बाळ आहे संदीप भाऊ, म्हणजे एकदम लहान बाळ, दोन वर्षाचं बाळ आहे, एवढं छोटं बाळ आणि काय त्या कुटुंबाची अवस्था, म्हणजे अजून त्या आईला मातेला माहीत पण नाही.
किती वर्षाचं बाळ आहे,
ही एवढं मला वाटतं पहिल्यांदा जुन्नर तालुक्यात असं घडलं, असं मागं गुळुंचवाडीला अशी घटना घडली होती, त्यानंतर असा एवढा मोठा गंभीर अपघात आता नारायणगावमध्ये झाला.
नक्की कसा घडला, कसा चूक कोणाची काय कळलं?
जे प्रत्यक्षदर्शी होते तिथं आहे का पांडुनाना आपले गेले का? आमचे पांडुनानांनी सांगितलं, आमचे वाजगे ते आमचे चुलतेच आहे, तर त्यांनी सांगितलं आम्ही मागून येत होतो आणि त्यांनी प्रत्यक्ष जे पाहिलं की आयशर गाडीने जे मागून इतकी जोरदार धडक दिली आयशर गाडीने, आणि त्याच्यामुळं मधली मॅक्झिमो गाडी जी मला वाटतं प्रवासी वाहतूक करत होती ती गाडी फुटबॉलसारखी एस टीमध्ये मागून धडक आणि इतका गंभीर अपघात झाला.
धडकली पुढे एस टीला.
त्याच्यात मला वाटतं ड्रायव्हर पण नाही वाचला ना,
हा, दोन दोन मोठ्या गाड्यांचं हे झालं.
हा ड्रायव्हर पण नाही वाचला.
म्हणजे प्रवासी वाहतूक कुठून कुठे होते?
Hello, Max Care hospital, Max Care, Max Care accident झालाय गंभीर, मॅक्स केअर हॉस्पिटल. तुम्ही कुठे?
आळेफाट्याचा तो ड्रायव्हर आहे असं काही लोक माहिती देतात.
हॅलो, कुठे?
ड्रायव्हरचं आणि किती लोक होती त्या गाडीत काय माहिती? ते मॅक्सिमो गाडीत
मॅक्स केअर ना, ॲक्सिडेंट झाला ना? हो हो, या या.
किती लोक होती त्या गाडीत काय माहिती?
ह्या गाडीत पंधरा ते सोळा लोक असल्याची माहिती मिळते. नक्की किती, कारण त्याच्यात सात आठ बॉडी सम कळतं की सात आठ जण एक्सपायर झालेत. आणि इथं जे आपण पाहतोय उपचार घेतलं पाहिले I C यूमध्ये सहा सात जण उपचार घेतात. ते एक ती जी महिला आहे ती जनरल वॉर्डला उपचार घेते. म्हणजे एकूण एवढी लोकं जर पाहिले ड्रायव्हर सहित तर कमीत कमी पंधरा लोकं तरी असण्याची शक्यता आहे. एवढ्या छोट्याशा गाडीत एवढे जण प्रवास करतात ते ही जरी गोष्ट असली एका बाजूला, परंतु दुर्दैवी घटना एवढी की एवढी लोकं एका गाडीत एक्सपायर होणं, त्यात लहान बाळ, महिलांपासून सगळ्यांचा समावेश आहे. संदीप भाऊ, फार वाईट वाटतंय. तरुण काही आहेत, आमचा मंगेशचे वडील इथं उपचार घेतात, एक जम जम जवळचे सहकारी त्यांचे आपण पाहतोय की पेशंट एकदम गंभीर जखमी झालेत. आता सध्या प्रायोरिटी ह्याच गोष्टीची की गंभीर जखमींवर कसे उपचार होतील, कारण जी घटना घडली ती दुर्दैवी तर आहेच, परंतु आता सध्या गं
नाही नाही गंभीर जखमीवर या ठिकाणी उपचार आहे, काही काहींना पुण्याला हलवले असंही समजतंय. परंतु या घटनेमध्ये नक्की चूक कोणाची होती? आयशरवाल्याची होती का कसं काय झालं नक्की?
ज्यांनी पाहिले ते सगळेच म्हणले आयशरची चुकी. आयशरवाल्याने पुढं काय जाऊन काय केलं संदीप भाऊ, पुढे जाऊन मला वाटतं गाडी एका ठिकाणी लावली आणि तो पळून गेला असं ड्रायव्हर समजते. पण पोलीस डिपार्टमेंटने ती गाडी ताब्यात घेतलेली आहे, नारायणगाव पोलीस डिपार्टमेंटने, कारण आयशरवाला ठोकून पळून गेला. पळून गेल्यानंतर इथं नारायणवाडीच्या इथं कुठेतरी त्यांनी गाडी लावली असं समजतंय. म्हणजे आयशरवाला ताब्यात आता काहीतरी आलाय, आयशर गाडी भेटलेली आहे असं समजतंय. परंतु पोलीस तपासाचा हा सगळा भाग आहे. आता सध्या फक्त प्रायोरिटी ह्याच गोष्टीवर आहे की आपले जे गंभीर जखमी आहेत आपल्या कांदळी परिसरातील काही राजगुरुनगरची लोक आहेत, त्यांच्यावर तातडीने उपचार कसे होतील, आपण पहिले फर्स्ट प्रायोरिटी त्या गोष्टीला आपली आहे.
त्यामध्ये अशी माहिती समजलेली आहे की जे ते पुढं एस टी ही नाद नादुरुस्त होती, ती थांबली होती आणि पाठीमागे ती थांबली असल्यामुळे यांनी स्पीड कमी होता मॅक्सिमोचा आणि जो कंटेनर जो तुम्ही जो आयशर गाडी आली ती खूप वेगात होती.
याच्यात काय आलंय, तुम्ही जे म्हणताय नारदु नादुरुस्त एक एस टी बंद पडलेली होती, म्हणजे तो पण एक विषय आहे की काय जुन्या बस पण काही आहे नाही, ते आता नेमकं नादुरुस्त होती कशामुळे बंद पडली ते माहीत नाही.
नाही खरंय का हे?
परंतु हा पण एक समस्या आहेच आहे की जुन्या एस ट्या किंवा जुन्या बसगाड्या अजून पण आपल्या जुन्नर तालुक्यात प्रवास करतात आहे, हे पण थोडं घातक आहे. कारण बऱ्याच वेळा आपण पाहतो की एस टी कुठं ना कुठं बंद पडलेली दिसते आणि मग त्या बंद पडलेली एस टीला का मागून अपघात होतात. परंतु आता आयशरने जी धडक दिली, म्हणजे प्रत्यक्षदर्शींनी जे सांगितलं की आयशरने इतकी जोरदार धडक दिली त्याचा फार फुटबॉल झाला त्या मॅक्झिमोचा.
डबल दोन वेळा धडक दिली असं काही लोकांनी सांगितलं.
हा, तर मॅक्झिमोचा इतका फुटबॉल झाला त्याच्यात आपण पाहतोय की ड्रायव्हरपासून बरीच लोकं त्याच्यात एक्सपायर झाली, मृत पावली आणि फार दुर्दैवी घटना आहे. आणि सध्या डॉक्टरांना आम्ही एकच सांगितलं की कोणाकडे पैसे असू नसू, पण पहिलं त्यांचे उपचार झाले पाहिजे, बाकीच्या नंतर जे काही गोष्टी आपण नंतर पाहू. फर्स्ट प्रायोरिटी पहिलं पेशंटला आता उपचार महत्त्वाचे.
ठीक आहे, हे होते सूरज भाऊ वाजगे. मगाशी आपण प्रत्यक्षदर्शींची मुलाखत घेतली, सूरज वाजगे त्या ठिकाणी जाऊन आले. पूर्ण माहिती जरी अद्यापर्यंत तरी मृतांची नावं जरी माहिती नसली तर वडगाव कांदळी आणि खेड या दोन ठिकाणाची ही लोक आहेत अशी या ठिकाणी माहिती मिळते. आपण अजून देखील माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठेही जाऊ नका, पाहत राहा जुन्नर टाइम्स, नारायणगाव.